लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव मतदानाच्या माध्यमातून आज होत आहे. आमच्या जालना लोकसभा मतदारसंघाचं मतदान फार मोठ्या उत्साहानं आज आम्हाला पाहायला मिळतं, कारण की याच्यावरूनच आम्हाला जाणीव व्हायला लागली की लोकांचा प्रस्थापित सरकार आणि नेत्याच्या विरोधात फार मोठा रोष यातून दिसून येऊ लागला की लोकांना न म्हणता स्वतःहून स्वइच्छेनं येऊन मतदान करू आले आणि हीच खरी लोकशाहीची ओळख आहे. आज लोकांना जो राग आणि त्यांच्यावर जी चीड आहे ती मतदानाच्या माध्यमातून निश्चित व्यक्त केलेली आपल्याला 4 जूनच्या निकालावरून दिसून येईल आणि आम्हाला निश्चित खात्री आहे की यावेळेला जालना लोकसभा मतदारसंघात परिवर्तनाची जी लाट आहे आणि सर्व शेतकरी बांधव असतील, सर्व समाज बांधव असतील, विविध जाती धर्माचे एक दिलानं जे आपल्या भारत मातेच्या हिंदुस्थानची जी ओळख आहे ते 18 पगड समाजाला एकत्र घेऊन चालणारा देश ही आजच्या या मतदानाच्या रूपानं दिसून येऊ आली. मी पुनश्च या आजच्या मतदानात जे भाग घेऊन आले त्या सर्वांना खूप खूप मनापासून धन्यवाद देतो आणि येणाऱ्या ह्याचा आजच्या दिवसभरातून जास्तीत जास्त मतदान करून ह्या पर्वात सर्वांनी सहभागी व्हावं हीच विनंती या प्रसंगी करतो. धन्यवाद.
जालना एक मिनिट, एक मिनिट. जालना लोकसभेमध्ये एकूण किती टक्के मतदान होऊ शकतं असा अंदाज आहे?
माझा अंदाज आहे 60 टक्क्याच्या वर आणि 70 टक्क्याच्या आत, 62 ते 65% मतदान निश्चित या मतदारसंघात होईल अशी अपेक्षा आहे.